जिवंत तारेच्या स्पर्शाने चार शेतमजुरांचा जागीच मृत्यू तर एक जखमी. ब्रह्मपुरी तालुक्यातील मेंढकी पोलीस चौकी अंतर्गत येणाऱ्या गणेशपूर जवळील रुद्रापूर बीट कळमगाव शेत शिवारात काम करीत असलेल्या शेतमजुरांचा जिवंत विद्युत तारांची स्पर्श झाल्यामुळे या घटनेत चार जणांचा मृत्यू झाल्याची घटना व एक व्यक्ती गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजताच्या दरम्यान घडली. प्राप्त माहितीनुसार ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर येथील प्रकाश राऊत वय वर्ष चाळीस, युवराज डोंगरे वय वर्ष पंचावन्न, नानाजी राऊत वय वर्ष पन्नास, सचिन नन्नावरे व पुंडलिक मानकर वय वर्ष पासष्ट राहणार चिचखेडा. प्रकाश राऊत, नानाजी राऊत भा व भास्कर राऊत यांच्या रुद्रापूर बीट कळमगाव येथील शेतावर जंगली प्राण्यांपासून रक्षण करण्याकरिता तार लावण्याच्या कामाकरिता गेले होते. परंतु तार लावण्याचे काम सुरू असताना प्रकाश राऊत, युवराज डोंगरे, नानाजी राऊत, पुंडलिक मानकर या चौघांचा जिवंत विद्युत तारांशी संपर्क आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर या घटनेत सचिन नन्नावरे हा गंभीर जखमी झाला. जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी ब्रह्मपुरी उपजिल्हा रुग्णालयात पाठविले असून ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद बांधले यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास मेंढकी पोलीस करीत आहे.